पर्यावरण दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. आपल्याला पर्यावरणाचे काय परिणाम होतात आपण मे महिना अनुभवला, त्यामुळे आता सर्वांनाच माहिती आहे. आणि आपल्याला मागची पाऊ ज्यावेळेस आपण हिवाळा असतो, की आपल्याला वाटतं की फेब्रुवारीपर्यंत तरी थंडी असते आणि यावेळेस आपली जानेवारीमध्येच थंडी आपल्याकडून पूर्ण निघून गेली होती आणि फेब्रुवारी आपल्याला उन्हाळ्यासारखाच जाणवला. तर ही जी सगळे परिणाम वातावरणाच्या बदलामुळे आज आपल्याला त्याला आपण तोंड देतोय आणि याच्यावर जर आपल्याला मात करायची असेल तर आपल्याला कार्बन पर्सेंटेज जे आहे ते कमी करण्याशिवाय पर्याय नाही. आणि मग हे वेगळे वेगळे उपाय आपण याच्यामध्ये घेतो. त्याच्यामधले आज जर बघितलं असेल तर सगळं सोलरायझेशनवर, म्हणजे मॅक्झिमम आपली जी काही बहुतेक ऊर्जा आहे ती आपण सोलरवर आपण नेण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे नॉन म्हणजे रिन्युएबल एनर्जी जी आहे, नॉन फोसाईल जे फ्युएलपासून जे आहे ती आपल्याला एनर्जी कमी करायची आहे. त्याच्यामुळे कमीत कमी कार्बन डायऑक्साईड आणि कार्बन मोनॉक्साईड हे बाहेर येतील आणि जो काय कार्बन डायऑक्साईड आपल्यालाकडे किंवा कार्बन मोनॉक्साईड हे दोन्ही आज वातावरणामध्ये आहे, याचं प्रमाण कमी करण्यासाठी सगळ्यात मोठा त्याचा कंझ्युमर जो आहे तो ट्रीज आहे आणि त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात ट्री प्लांटेशन करणं हे सुद्धा तेवढंच आपल्याला आवश्यक आहे. आज आपण जागतिक पर्यावरण दिनाची सुरुवात जी केली ती पारसिक हिलवर आपण सकाळी वृक्षारोपणानेच केली. त्यावेळेस आपल्याबरोबर पद्मश्री अच्युत पालवजी होते, एन जी ओज होत्या, एन एस एसचे विद्यार्थी होते, नंतर मला वाटतं आगा खान फाउंडेशनचे सुद्धा काही तिथे आपल्याला उप प्रतिनिधी उपस्थित होते. आणि हा दुसरा कार्यक्रम आज आपण सुरू करतोय आणि याच्यामध्ये आपण प्रोजेक्ट मुंबई जो आहे, तर प्रोजेक्ट मुंबई मुंबईमध्ये जे मुंबई शहर आहे, बृहन्मुंबई आहे, तिथे खूप मोठ्या प्रमाणात काम करतात, परंतु इकडे नवी मुंबईमध्ये ते पहिल्यांदाच आले आणि त्यांना आणण्याचा उद्देश एवढाच होता की आपल्या शहरामध्ये आपण स्वच्छतेमध्ये तर आहोत पुढे, पण आपल्याला रिसायकलेबल जो काही सायक्लिकल इकॉनॉमी जी आहे ही सुद्धा सुरू करायची चांगल्या मोठ्या प्रमाणात. आणि ही करण्यासाठी आपल्याला आवश्यक आहे की आज आणि त्याच्याचबरोबर असा ह्या वर्षाची जर जागतिक आपली जी संस्था आहे पर्यावरण संस्था, तर यांचंसुद्धा थीम ह्या वर्षाची संकल्पना एवढीच आहे की प्लास्टिक प्रदूषण निर्मूलनाचे सगळे उपाय आणि याच्याबाबतचं उद्दिष्ट समोर ठेवून आपल्याला वर्षभर काम करायचं आहे. हे काम करत असताना आपल्याला स्वच्छता मोहीम घ्यायच्या, कार्यशाळा घ्यायच्याच आणि सगळ्यात मोठं कम्युनिटी पार्टिसिपेशन जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणात करायचं आहे. आणि जी आपल्याला लाईफस्टाईल जी आहे ती सस्टेनेबल लाईफस्टाईल ही आपल्याला सगळ्यांना आत्मसात करायची. जोपर्यंत आपण ही पर्यावरणपूरक आपली जीवनशैली सुरू करणार नाही तोपर्यंत आपल्याला पर्यावरण जगू देणार नाही. त्यामुळे माझी अशी आपण जर याची एक हे आहे तर आपल्याला सर्वांवर एक एक सामाजिक जबाबदारी आहे आता की आपल्याला हे पर्यावरणातले बदल हे जर रोखायचे असतील, पर्यावरणाचा होणारा ऱ्हास आपल्याला थांबवायचा असेल तर आपल्याला सर्वांना एकत्र येऊनच काम केलं पाहिजे. आपल्याकडे दोन जबाबदाऱ्या आहेत. आपण एक कार्य एक प्रतिनिधी म्हणजे एक व्यक्ती म्हणून आहे, नागरिक म्हणून आहे, आणि सर्व दुसरी जी जास्तीची जबाबदारी जी आहे की तुम्हाला काही तुम्ही एक अधिकारी इथे म्हणून तुम्हाला नियुक्त केलं आणि ह्या विषयावर तुम्हाला काम करण्यासाठी त्याची तुमची जबाबदारी सुद्धा दिलेली आहे. तर ह्या दुहेरी जबाबदारीमधून आपल्याला सगळ्यांना सर्वांना काम करायचं आहे. हे करत असताना आज आपण प्रोजेक्ट मुंबईबरोबरचा आहे की नवीन जो आपला जे काय आपण एम यू करतोय, राज्य शासनाच्या समोर तो एम यूचा आम्ही करण्याचा विचारात आहोत आणि ह्या दोन तीन दिवसामध्ये पुढच्या आठवड्यामध्ये हा एम यू सुद्धा आपण माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीत आपण करण्याचं हे करतोय. याच्यामध्ये आपण दोन, त्यांनी जसं आपल्याला इंट्रोडक्शनमध्ये सांगितलं की जवळजवळ आपण दोनशे प्लेसेस या टार्गेट करणार आहोत की जिथे हाय जनरेशन ऑफ प्लास्टिक्स आहे आणि ई वेस्ट आहे. इथे जाऊन प्रोजेक्ट मुंबईचे सगळे व्हॉलंटियर, त्यांचं तर म्हणजे काउन्सिलिंग तर ते होईल, समाज प्रबोधन होईल, पण तो कलेक्ट करते तिथे जो होणार आहे. आज जर आपण सीवूड मॉल्स आहेत, सीवूड मॉल्समध्ये जर आपण बघितलं तर एवढ्या मोठ्या प्रमाणात हे अशा पद्धतीच्या ज्या काही एस्टॅब्लिशमेंट आहेत, आपण जर याला गेलात तर मोठ्या मोठ्या I T parks आहेत, तिथे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला प्लास्टिकचं जनरेशन होताना दिसतं. जे मार्केट प्लेसेस आहेत, हॉटेल्स आहेत मोठे मोठे, हिथली सगळं प्लास्टिक कलेक्ट करणे आणि ह्या प्लास्टिकचं प्रोसेसिंग करून आपल्याला काही गुड्स करणे, म्हणजे हे प्लास्टिक आपल्याला पुन्हा रिसायकल करायचं, हे पुन्हा आपल्या लँडफिलला जात गेलं नाही पाहिजे, ही सर्वांची जबाबदारी आहे. तिथे आपल्याला प्रोजेक्ट मुंबई खूप याच्यामध्ये मदत करणार आहे. दुसरा जो भाग आहे की ही जे प्लास्टिक आपल्याला कमी करण्यासाठी सुद्धा आपण उपाय केले पाहिजे. त्यामुळे आपण जर आपल्याला आठवत असेल की आपल्या कार्यालयामध्ये आल्यानंतर आपण आपल्या कॅन्टीनमधले सुद्धा प्लास्टिकच्या पाण्याच्या बॉटल आपण बंद केल्या, बिसलेरी कार्यालयामधले सुद्धा आपण प्लास्टिकच्या बॉटल बंद केल्या. म्हणजे कार्यालयामध्ये कुठेही आज नाही, ह्या हेडक्वार्टरमध्ये आपण जवळजवळ वर्ष वर्ष झालं आणि कंपल्सरी आपण प्लास्टिकच्या बॉटलच बंद केल्या. त्यामुळे तशाच पद्धतीने सर्व कार्यालयांनी जर केलं, चांगल्या पद्धतीचं ड्रिंकिंग वॉटर आहेत आपल्याकडे, त्याचा वापर केला आणि प्लास्टिकच्या बॉटल्स आपण जेवढं कमी करू शकतो तेवढा कमी करणं आपलं सर्वांचं काम आहे. एवढ्यावर आपल्याला थांबून चालणार नाही. आपण ज्यावेळेस स्वच्छते मोहिमेचं काम करतो, आपल्या शाळेमध्ये विद्यार्थी येतात, हॉस्पिटलला आपल्याला काही आपले रुग्ण येतात, त्यांचे नातेवाईक येतात, हे काय करतात, त्यांचे फूड पॅकेट जे आहेत ते सगळे प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये पॅक करून देतात.
प्लास्टिकचा चमचा त्याच्यावर बघितला, हे दोन्ही कंटेनरसुद्धा बाजूला काढला पाहिजे आणि त्याचा तो चमचा जो आहे तो पण कं-, बाजूला काढला पाहिजे, कारण ते सायकलच हो, रिसायकल होत नाही. ते कुठे जातात? आपल्या लँडफिलला जातात. आणि लँडफिलला सुद्धा आपण शंभर वर्ष जरी ते विचार करायचं ठरवलं तर काय लँडफिलमध्ये ते डिस्पोज होत नाही. आणि ज्यावेळेस आपण एम आर एफ रिकव्हरी फॅसिलिटीमध्ये सुद्धा हे ब्रेक झाल्यानंतर ते सुद्धा ते आपल्याला कॅप्चर करणं मुश्किल होतं. त्यामुळं हे आलेच नाही पाहिजे, ते जनरेटच नाही झालं पाहिजे, याच्यावर सुद्धा आपल्याला काम केलं पाहिजे. आज आपण प्रत्येक घरामध्ये सगळे कंटेनर हे प्लास्टिकचे आपण मोठ्या प्रमाणात वापरतो, ते रिसायकलेबल आहेत बऱ्यापैकी, पण ते सुद्धा कंटेनर आपण बदलण्याकडे कल ठेवला पाहिजे. आणि याच्यासाठी आपल्याला आता जे काही आधुनिक पर्याय आपल्यासमोर आहेत त्या पर्यायांचा वापर करून आपल्या घरामधले जी कंटेनर्स आहेत ही सुद्धा आपली, आपले टिफिन्स आहेत, म्हणजे आज आपण सुद्धा खूप वापरायला सोपं आहे आणि टिकाऊ आहे. या दोन्ही बाबीमुळे आपण काय करतो की सगळेजण हे प्लास्टिक किंवा प्लास्टिक मॉडिफाईड, मॉडिफाईड प्लास्टिकमधले कंटेनर्स आपण वापरतो, याचंसुद्धा आपल्याला प्रमाण कसं कमी करता येईल याच्यावर सुद्धा आपण सर्वांनी लक्ष द्यावं. आपोआप काय प्लास्टिक बंद होणार नाही. ज्यावेळेस ही जी आज, अ, अ, वर्ल्ड म्हणजे याची जी थीम आहे याची सगळ्या सर्वांची, तर ही जर थीम आपल्याला संकल्पना खरोखर आत्मसात करायची असेल, हे उद्दिष्ट खरोखर आपल्याला साध्य करायचं असेल तर सगळ्यांनी प्लास्टिकचा वापर बंद करणे हे एकच त्याच्यावरचा उपाय आहे. आज आपण मला वाटतं की एक शपथ घेतली पाहिजे की आपण आपल्या स्वतःच्या जीवनात करणार नाही आणि दुसऱ्याला करू देणार नाही, स्वतःचं प्रबोधन केलं पाहिजे. हे जर आपण साध्य केलं तर निश्चितपणे शहराचा तर आपला कायापालट होईल, शहराला एक आणखीन एक मोठ्या उंचीवर आपण नेता येईल. परंतु एक सामाजिक जबाबदारी म्हणून आपण प्लास्टिकचा वापर कमी करून पर्यावरणाचा होणारा ऱ्हास हा सुद्धा थांबवू शकतो. ही एक म्हणजे निश्चितपणे आपण, कारण हे मॅनमेड सगळे आपण जर बघितलं तर ही सगळी मॅनमेड डिझास्टर्स आहेत आणि ही आपल्याला कमी करण्याची सुद्धा शक्ती किंवा इच्छाशक्ती ही आपल्यालाच ठेवावी लागेल आणि निश्चितपणे आपण कमी करू शकतो सर, जर आपण सर्व एकत्र आलो तर. मला वाटतं की हा प्रोजेक्ट मुंबईचा.